स्वामी समर्थ. तर चला आता मसाल्याची भाजी करत होती मी. पटक्यात मसाल्याची भाजी आणि भात आणि पोळ्या करून घेऊ म्हटलं. आणि बघा हे वरून आपण मस्त असं मसाल्याची भाजी जर आपल्याला छान अशी तरी करायची असेल ना, तर वरून आपण पातेल्यात तेल टाकायचं आणि छान असं ते तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मसाला टाकायचा आणि तो मसाला मस्त चांगला हलवून त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि ते थोडं उकळून ते टाकायचं आपण भाजीमध्ये. एवढी भारी भाजी लागते ना, खूप छान लागते. तर तिचे पप्पा आले घरी, जेवणं झाले, आमचे गप्पा गोष्टी चालू आहेत. आजी बाबा आलेत ना तर मुलं पण खूप खुश आहेत. तर बघा तिचे पप्पा बसलेले आहेत, आम्ही सगळेजण गप्पा मारतोय. तर आमच्या आजी बाबा आणि आमच्या मुलांना खूप गप्पा मारायचं सगळ्यांना आम्हाला. म्हणजे आजी बाबा आले ना एवढे खुश होऊन जातं मुलं, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच वेगळा असतो. तर बघा आम्ही आता सगळे जेवायला बसलो. तिचे पप्पा जेवण करून गेले ते. तर बाबा आजीने त्यांना सांगितलं, ते म्हणे त्या भाऊला देऊन दे, ते गेले की आपण जेवू. मग ते सगळे गेले, आम्ही नंतर तिचे पप्पा गेले आणि आम्ही जेवायला बसलो. आमचे सगळ्यांचं जेवण झालं. तर नंतर बघा दादू आहे ना अभ्यास दाखवत होता, बघा बाबा माझा अभ्यास. ताऊ पण तिचा अभ्यास काढत होते, कारण की आपल्या ताऊचा आता 12वीचा पेपर आहे उद्या, त्यासाठी ना तिचा अभ्यास चालू होता. नंतर आहे ना आम्ही नंतर दादू आहे ना आजीजवळ झोपला. आजीचं आणि नातूचं एवढ्या गप्पा चालू होत्या ना, खूप छान अशा गप्पा गोष्टी चालू होत्या. नंतर मग आपला हा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवस सकाळी लवकर उठली, म्हटलं चला. आणि मी अशी छानशी मस्त आंघोळ वगैरे करून तयारी करून घेतली. मस्त सिम्पलची अशी साडी घातली. साडीने माणसाचा लुकच वेगळा दिसतो. तर बघा खूप छान वाटतं. आणि डोक्यावर पदर घेतला ना, मोठ्यांसमोर पदरच घेतला ना तरच छान वाटतं. तर आता पदरची फॅशन गेली सांगता, पण पदर घेतल्याने माणसाला छान वाटतं. मोठ्या माणसांसमोर आपण त्यांचा आदर केला ना तर आपल्या मनालाच चांगलं वाटतं. तर मी पदर वगैरे घेतला आणि मस्त असे छानसे असे पोहे बनवून घेतले आपण. पोहे आता नाश्त्यासाठी पोहे घेऊन गेली. आणि दादू आणि ताऊ आणि आजी बाबा सगळे पुढेच बसलेले होते. तर त्यांना आता सगळ्यांना पोहे, ताऊ दादूला पण पोहे देऊन देते म्हटलं, तर त्यांना पण पोहे दिले. सगळे नाश्ता करताय. म्हटलं सकाळी आजीला आणि बाबांना गोळ्या घ्याव्या लागतात, त्यासाठी ना पहिले नाश्ता करावा लागतो. नाश्ता झाला लगेच पटापट आता आवरायला घेतलं मी. आता आपलं वरण भातचा कुकर लावून दिलेला होता बघा. आणि आपलं वरण झालं आणि वरण आता हलवून घेत होती. वरण झालेलं की एका कोपऱ्याला आपली भाजी पण एका कढईमध्ये बघा भाजी पण झालेली, मस्त छानशी अशी बटाट्याची भाजी करून घेतली. आणि दादूला आहे ना पिवळी आपण जशी ती याच्यामध्ये करतो ना कचोरीमध्ये समोस्यामध्ये करतो ना तशाच पद्धतीची भाजी आवडते. तर तशा पद्धतीने मी मस्त छानशी अशी भाजी करून घेतली. तर म्हटलं चला आता पटापट स्वयंपाक झाला की मग नंतर आहे ना आपल्याला कपडे धुवायचे. त्यासाठी मी पहिले सगळी चहाची भांडी वगैरे नाश्त्याची भांडी आवरून घेतली. नंतर ताऊ बसले अभ्यासाला. ताऊ इथं आपल्या बेडरूममध्ये अभ्यासाला बसले शांततेत. तिचा पेपर असल्यामुळे तिला म्हटलं तू फक्त अभ्यास कर. मग तिचं नाश्ता वगैरे झाला आणि ती छानशी अशी अभ्यासला बसले मागे आणि ती बाबा, आजी आणि दादू पुढेच बसले. मी नंतर आहे ना काम आवरायला घेतली. हे बघा आपला स्वयंपाक बराचसा झाला आणि खाली ठेवलं मी. नंतर आजीला आहे ना, आईला थोडं बरं नव्हतं, खूप असा खोकला येत होता. आईला म्हटलं पुडी वगैरे करते, आईने पुऱ्या वगैरे पण काही करू दिली आणि पोळ्याच कर म्हणे. तर मग म्हटलं जाऊ द्या, आपण आहे ना मस्त छानसा असं गुळाचा शिरा करू. त्यासाठी मी मस्त एक वाटी रवा घेतला. आपण तेल टाकलं कढईत, कढईत मस्त असा रवा घेतला. रवा आहे ना बघा असा जाडसर घ्यायचा आहे, आपली जाड सुजी असते ना ती घ्यायची, तिच्याच खूप छान असा मस्त तो रवा येतो आणि गुळाचा आणि तेलाचा एवढा भारी लागतो ना, खूप छान असं लागतो. म्हणून आहे ना आम्ही तसं आता साखर खाणं पण थोडं टाळायचं, त्यासाठी ना मस्त गुळाचा शिरा करून घेतला. गुळाचा म्हटला ना मग ते तेल टाकूनच भारी लागतो. बाकीचं तूप टाकलं आणि बाकीचं तेल टाकलं. आणि बघा मस्त छानशी अशी विलायची कुटून घेतली. अजून थोडं मला तेल कमी वाटत होतं, मग तेल टाकून घेतला. आणि बघा दोघी म्हणजे चांगलं भाजून घेतलं रवा. पण मोबाईलमध्ये तो फिका फिका दिसतो. आपण एका साईडला मस्त एक वाटी रव्याला पावशेर गूळ घेतलेला होता आणि आता तो चांगला वितळला आणि तो आता गाळणीने गाळून घेतला, कारण की ना त्याच्यामध्ये बारीक खडे असतात, त्यासाठी ना तो गाळूनच टाकला मी पाणी. तर नंतर मग मी टाकलं त्याच्यामध्ये विलायची आणि नंतर आपले खोबऱ्याचे याचे बदामाचे काप टाकले आणि बघा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. तो तुम्हाला असा भुरा भुरा दिसतोय, पण खूप छान असा मस्त लाल झालेला होता. पण तो मोबाईलमध्ये असा दिसत होता. आता गुळ आहे ना ते याचा आणला ना आपण छोटीशी बेलीचा, तर तो गुळ आहे ना असा फिकटच वाटतो, त्यासाठी तो असा दिसतोय. तर खूप छान झालेला होता, एवढा छान असं मस्त विलायचीचा सेंट होत होता शिऱ्याचा, खूप भारी. मग आम्ही सगळेच जेवायला बसलो. डाळ भात, बटाट्याची भाजी, पोळी असं छानसं असं करून घेतलेलं होतं आपला शिरा. आणि आम्ही सगळेच जेवायला बसलो. म्हटलं चला सगळे जास्त जण आले ना तर त्यांच्यामध्ये जेवणाचा आणि बसण्याचा गप्पामध्ये एवढा छान दिवस जातो ना, आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं. आणि मुलंसुद्धा एवढी भारी खुश होती ना, तर खूप खुश होते मुलं. त्यांना आजीबाबा आले ना भारी वाटतं. पण आजीबाबांची एवढी गर्दी चालते ना, 2 दिवस झाले की आम्हाला जायचं आहे जायचं आहे. त्यांना गावावर आहे ना सवय पडून गेलेली आहे. आपलं गाव आहे बुवा, तर आपल्या गावावरती भारी वाटतं त्यांना. आईच्या जाऊबाई, छोट्या मोठ्या जाऊबाई असल्यामुळे तिथं जाऊन बसता गप्पा गोष्टी. इथे ना घरातल्या घरात आई फक्त आपल्याशीच गप्पा मारते, पण बाहेर आईचं मन आहे ना थोडंसं असं बाहेर जावं असं वाटतं, त्यासाठी गर्दी करत होते. राहा राहा केलं नाही राहत होते. बाबा चालले, बाबा हिचे पप्पा आहेत ना सोडायला चालले ते बाबांना, तर ते चालले होते. आई आणि आम्ही आता गप्पा गोष्टी करत होतो. ते बाबांना सोडून आले की आईला घेऊन जाणार होते. तोपर्यंत आईच्या आणि आमच्या गोष्टी चालू होत्या. ताऊ पण खूप माशी, ताऊचा पण चेहरा कोमवून गेला, दादूचा पण कोमवून गेला, कारण की आजी बाबा आता चालले होते. आईला खूप सांगितलं राहा राहा, पण राहत नव्हत्या. आईला बरं नाही होतं तरी पण ऐकत नव्हत्या.
ते लगेच जायला निघाले इथून. आता लगेच खेडगाव आमच्या गावावर चालले होते ते. गावावरती कसं असतं म्हणे, आम्ही थोडं इकडे तिकडे फिरून येतो आणि आता आमची ती रुटीन झाली असं सांगत होते. तर कसं आता त्यांचं ज्याचं त्याचं कसं सवय झाली ना तसं हे होऊन जातं. तर आई त्यांना आता घरीच चांगलं वाटत होतं. गावाकडची हवा फ्रेश असते आणि छान वाटतं म्हणे गावाकडे. त्यासाठी ते जाण्यासाठी निघाले. आईला आम्ही पोचवत होतो, गाडीवर बसून दिलं आणि तिथंच गंमत पाहत होती. तर घरात आल्यानंतर खूप असं म्हणजे असं मनाला असं हे वाटत होतं की थोडे दिवस अजून राहिले असते, पण ते काही राहिले नाही. थोडे म्हणजे 2-3 दिवस बी राहिले असते तरी चांगलं वाटलं असतं. मुलं खूप आग्रह करायचे, आजी बाबा राहा राहा. तर ते 2 दिवस राहिले आणि ते म्हटले की नाही जाऊ द्या. तर बघा कसं ना, म्हातारपणी खेड्यागावात सवय झाली ना तसं ते सवय होऊन गेली ना, तर तसं ऐकता नाही. तर मग नंतर मी थोडंसं रग वगैरे त्यांच्या घड्या करायला घेतल्या. ताऊने लगेच तिथेच दारात थोडं बसून घेतलं. तर म्हटलं नंतर मग ती पण माझ्या मागे घरात आली आणि नंतर तिला मी अभ्यासला बसवलं. ती अभ्यासाला बसले, कारण की ना उद्यापासून तिचे पेपर चालू होणार होते, त्यासाठी थोडी धावपळ चालू होती. तिचं तिचं ती बघत होती अभ्यासाचं पुस्तक वगैरे घेऊन. मी तिच्याजवळ बसले थोडा वेळ. म्हणजे मला पण असं हे वाटलं, घरात कसं कोणी आलं ना एवढं भारी वाटतं ना, घरात प्रसन्न खूप भारी वाटत होतं. येणं चांगलं असतं पण जाणं चांगलं नसतं असं असतं ना. तर खूप असं नाराज झाले. मग ताऊची पूर्वतयारी चालू होती पेपराची. तर कसं वाटले आपल्या ताऊचे पेपर ते चांगले जातील, पूर्वतयारी ताऊची पूर्वतयारी चालू होती. आपल्या ताऊचे उद्यापासून पेपर आहे, त्यासाठी तिची तयारी चालू होती.